एके दिवशी लाडो चिमणी तिच्या मुलांसाठी अन्न आणि पाणी आणण्यासाठी जंगलात जात होती. ती अन्नाच्या शोधात तिच्या घरापासून खूप दूर आली होती. तेव्हा तिला रस्त्यावर खूप सारे धान्य पडलेले दिसले.
अरे वा, इथे खूप अन्न आणि पाणी आहे. अन्न आणि पाणी गोळा करून आणि घरी परत जाईन.
लाडो चिमणी तिथे आली आणि धान्य गोळा करू लागली. लाडोने ते धान्य तोंडात ठेवले तेव्हा तिला अजून धान्य समोर पडलेले दिसले.
अरे वा, मला इथे आणखी धान्य आहे. मला वाटतं आज माझं नशीबच खुलून आलं आहे. एवढं सगळं गोळा करून घेईन आणि घरी जाईन.
लाडोने ते धान्य तोंडात ठेवले. जेव्हा ती मागे वळायला लागली तेव्हा तिला समोर आणखीन धान्य दिसले. लाडो त्या धान्याजवळ गेली आणि ती तिच्या तोंडात गोळा करू लागली. लाडो घरी परतण्याचा विचार करत असताना तिने पाहिले की तिच्या समोर खूप धान्य साचलेले आहे.
अरे देवा, इतके धान्य एकाच ठिकाणी कोण बरं ठेवू शकेल? मला वाटतं कोणीतरी तज्ञांनी ते केले, इथे खाण्यासाठी ठेवले असेल.
लाडोला वाटलं की कोणीतरी हे धान्य इथे विसरलं असेल, पण तिला माहीत नव्हतं की हा माणसांनी लावलेला सापळा आहे. लाडो आत जाण्याची तयारी करू लागली. काळू कावळा मागून हाक मारू लागला, पण लाडोला त्याचा आवाज ऐकू आला नाही.
लाडो, आत नको जाऊस. लाडो, आत नको जाऊस.
लाडो आत जाताच त्या पिंजऱ्याचा दरवाजा लगेच बंद झाला.
नाही लाडो, तू काय केलंस? या माणसांनी लावलेला पिंजरा होता ज्यामध्ये तू आता अडकली आहेस.
काळू भाऊ, तू काय म्हणतोयस? मला काहीच समजत नाहीये.
अरे लाडो, माणूस हा पिंजरा पक्ष्यांसाठी बनवतो. सर्व प्राणी आणि पक्षी फोडीतून धान्य आणि बियांच्या जाळ्यात अडकतात. आता त्यातून बाहेर पडणे जवळजवळ अशक्यच आहे.
काळू भाऊ, असं म्हणू नकोस. माझी मुले घरी उपाशी आहेत. जर मी घरी गेली नाही तर ते उपाशी मरतील.
नाही नाही लाडो, एवढं दुःखी होऊ नकोस. आपण नक्कीच काहीतरी मार्ग काढू. तू एक काम कर, ते आतून उघडण्याचा प्रयत्न कर.
लाडो आतून कुंडी उघडण्याचा प्रयत्न करते, पण ते उघडत नाही.
मला समजले आहे की हा पिंजरा आतून उघडावा लागेल. मी एक काम करतो, मी एक जादूगर आणतो आणि जो तो आतून उघडू शकेल.
हो हो काळू भाऊ, तू चालवाडीला लवकर जा आणि एखादा जादूगर घेऊन ये. जर मी इथे अडकली तर तू माझ्या मुलांची चांगली काळजी घे.
अरे लाडो, काळजी करू नकोस, मी तिथे येईन.
आता हा माणूस येण्यापूर्वी मला कोणता तरी मार्ग काढावा लागेल.
कोणताही विलंब न करता काळू कावळा जंगलाकडे निघाला. काळू कावळा खूप वेगाने उडत होता. तो अशा एखाद्या व्यक्तीच्या शोधात होता जो आतून कुंडी उघडू शकेल. जेव्हा काळू मुंग्याच्या ढिगाऱ्यावरून जात होता तेव्हा त्याला दिसले की मुंग्या पाण्यात बुडत आहेत.
अरे देवा, या मुंग्यात पाण्यात बुडत आहेत. मला त्यांना मदत करावी लागेल.
काळू एक काठी घेतो आणि मुंग्याच्या ढिगाऱ्यावर फेकतो. काठीचा वापर करून सर्व मुंग्या ढिगाऱ्यातून बाहेर येतात आणि सर्व मुंग्यांचे प्राण वाचते. आणि सगळ्या मुंग्यांचा गट पुढे येतो आणि कावळ्याला म्हणतात,
कावळा भाऊ, खूप खूप धन्यवाद, तू आमचे जीव वाचवलेस. आम्ही तुझा उपकार कधीच विसरणार नाही. जेव्हा जेव्हा तुला आमची मदत लागेल तेव्हा तेव्हा तू आमची मुंग्यांची आठवण काढायचीस.
हो हो, नक्कीच. पण आता मी जात आहे, मी जरा घाईत आहे.
कावळ्याला वाटले की मुंग्या त्याला कशी मदत करू शकतात, पण त्याला माहीत नव्हते की भविष्यात मुंग्या त्याला मदत करतील. कावळा तिथून निघून गेला. कावळा कोणाला तरी शोधत असताना त्याला काही आवाज ऐकू आले.
कोणीतरी कृपया मला मदत करा, मदत करा.
कावळ्याने खाली पाहिले तेव्हा त्याला नागराजला पकडलेला गरुड दिसला. कावळ्याला समजले की फक्त नागराजच त्या त्याला मदत करू शकतो. कावळा पटकन गरुडाकडे गेला.
अरे कावळा, तू इथे कसा आलास? हो, आता तुला नागराजला सोडावे लागेल.
पण का?
एक चिमणी पिंजऱ्यात अडकली आहे. मला नागराजने तिला सोडण्याची गरज आहे. तू मला एकदा मदत केलीस म्हणून मी आज नागराजला सोडत आहे. हा नागराज माझ्या मुलांना खाऊ इच्छित होता, म्हणूनच मी त्याला पकडले होते. चल, मी त्याला तुझ्या सोबत घेऊन जातो. तो कधीही आपली रणनीती बदलू शकतो. हो हो, लवकर कर, नाहीतर मानव तेथे पोहोचतील.
कावळा पुढे उडत गेला आणि गरुड नागराज सोबत मागे उडत होता. ते सर्व मिळून लाडोला गाठले.
अरे देवा, हा गरुड आणि नागराज आहे. कावळ्याने या दोघांना इथे का आणले आहे?
अरे लाडू, घाबरू नकोस. हे दोघे फक्त तुला मदत करण्यासाठी इथे आले आहेत.
कावळा भाऊ, तू येण्यास खूप उशीर केला होता. मी इथे जवळजवळ मरतच होती.
हो हो, आता आम्ही आलो आहोत ना, काळजी करू नकोस. थांब, आपण काहीतरी करू.
कावळा नागराजला आत जाऊन कुंडी उघडण्याचा प्रयत्न करायला सांगतो.
नागराज, तू आत जाऊन हातांनी कुंडी ओढण्याचा प्रयत्न कर.
ठीक आहे, मी आत जाऊन ते उघडण्याचा प्रयत्न करेन. नागराज पिंजऱ्यात जातो आणि जोराने कुंडी ओढण्याचा प्रयत्न करतो. नागराज आपल्या हातांनी पिंजऱ्याची कुंडी ओढतो तेव्हा पिंजऱ्याचा दरवाजा बाहेरून उघडतो.
कावळा भाऊ, मी तुझं खूप आभारी आहे की तू योग्य वेळी नागराजला इथे आणलेस आणि त्याने माझा जीव वाचवलास.
कावळ्याला दिसते की एक माणूस तिथे येत आहे.
चल इथून लवकर पळून जा, नाहीतर
तो माणूस आपल्या सर्वांना पकडून घेईल. सगळे तिथून पळून जातात. नागराज हिरवळीत लपून बसतो.
कावळा भाऊ नागराजला घेऊन आला हे बरे झाले, नाहीतर मी आयुष्यभर तिथेच अडकले असते.
लाडो चिमणी तिच्या घराकडे उडत होती, पण तिला माहीत नव्हते की नागराज तिचा पाठलाग करत आहे. लाडो, मी तुझ्या घराचा पत्ता शोधला आहे. आता मी कोणालाही सोडणार नाही. तर मी.